शिवसेनेतर्फे जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जवानांसाठी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरासाठी सांगली जिल्ह्यातून तब्बल 1000 पैलवान Srinagar मध्ये दाखल झाले. शिवसेना राज्यापुरतीच मर्यादित ठेवू नका तर ती इतरही राज्यात वाढवा असं मार्गदर्शन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या नेत्यांना केलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर हे शिबिर भरवलं जात आहे. आणि याचा आढावा घेतलाय Srinagar मधून आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
शिवसेना ही राज्यापुरता मर्यादित न ठेवता राज्याच्या बाहेर ही वाढवा असा एक सूचना किंवा एक आदेशच एकनाथ शिंदे यांनी शिवसैनिकांना दिले होते, पदाधिकाऱ्यांना दिले होते, मंत्र्यांना दिले होते आणि त्याचंच पहिलं पाऊल आज Srinagar इथे पाहायला मिळतंय. Srinagar इथे आपण आलेलो आहोत आणि ठिकठिकाणी असे पोस्टर लावण्यात आलेले आहेत एकनाथ शिंदेचे. Srinagar मध्ये महा रक्तदान शिबिर होणार आहे. उद्या 10 ऑगस्ट आहे, क्रांती दिन आहे. याचं औचित्य साधून सांगली जिल्ह्यातील 1000 पैलवान जम्मू काश्मीर येथील सैनिकांसाठी रक्तदान करणार आहेत. हा महारक्तदान शिबिर असणार आहे. त्याला नाव दिलेलं आहे सिंदूर देशासाठी रक्तदानाचा महायज्ञ असं नाव दिलेलं आहे आणि असे पोस्टर ठिकठिकाणी Srinagar मध्ये पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच मोठा हा दिवस असणार आहे, कारण की 1000 पैलवान हे आपल्या सैनिकांसाठी रक्तदान करणार आहेत आणि त्याला हजेरी एकनाथ शिंदे स्वतः लावणार आहेत. जे मंत्री आहेत उदय सामंत ते पुतलेले आहेत ह्या ठिकाणी, ते जम्मू काश्मीरला गेलेले आहेत. पुढचा जो कार्यक्रम आहे त्याचा ते अहवाल घेत आहेत आणि त्याचबरोबर उद्या मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या पूर्ण कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये सैनिकांबद्दल एकनाथ शिंदे आपलं जे मत आहे ते मांडणार आहेत. खरं तर पाहायला गेलं तर शिवसेना ही महाराष्ट्राशी निगडीत होती, राज्याशी निगडीत होती, परंतु अशा उपक्रमामुळे आता शिवसेना राज्याच्या बाहेरही पाऊल ठेवते असंच ह्या पूर्ण पोस्टरवरून दिसते. अनेक ठिकाणी असे पोस्टर लागलेले आहेत, स्वागताचे पोस्टर लागलेले आहेत. त्यामुळे आता शिवसेना कुठेतरी आता राज्याच्याही बाहेर आपलं पाऊल ठेवायला सुरुवात केलेली आहे असंच आपण बोलू शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरसह कपिल राऊत, झी मीडिया, Srinagar.
Zee 24 Taas.